श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे। आज आपण बघा हेवी साईज साईज आहे अठ्ठेचाळीस ते पन्नास साईजचा आपण पूर्णपणे ब्लाऊजवरून मापे आणि पेपर कटिंगसुद्धा पाहणार आहोत। तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, ज्याच्याप्रमाणे तुमच्याकडे जर हेवी साईजचा ब्लाऊज आला तर अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही कटिंग करायचं आहे। तर पा प्रथम बघा मी बॅक साईडवरती बघा ब्लाऊज अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घेतला व्यवस्थित आणि पूर्ण उंची ताणून ओढून घ्यायचा ब्लाऊज, कारण की घातल्यानंतर तो वरती सरकत असतो, बऱ्याचशाच वेळेला मैत्रिणींचा वरती गेलेला असतो। त्या पद्धतीप्रमाणे इस्त्रीने एकदा प्रेस करून घ्यायचा आणि ब्लाऊजचं माप पूर्ण उंची मापून घ्यायची। आता इथे बघा मुंडाखोली अशा पद्धतीप्रमाणे मुंड्याचा आकार जिथेपर्यंत म्हणजे बाही आपली जोडली जाते जिथेपर्यंत काकेत तिथेपर्यंत आपण मुंडाखोली जेवढा येतो त्या पद्धतीप्रमाणे असं चौकोन आखायचा आणि मुंडाखोलीचं माप टाकून घ्यायचं। आता मुंडाखोली जेवढी येईल त्या पद्धतीप्रमाणे पाठीमागच्या गळ्याचा बघा अशा पद्धतीप्रमाणे वरती आपण टेप ठेवलेला आहे। जिथेपर्यंत गळा आपला आहे गोलाकार आहे तिथेपर्यंत मी रेष आखली, तिथेपर्यंत रेष आखून घ्यायची आणि तिथेपर्यंत आपला जेवढा गळा येत असेल त्या पद्धतीप्रमाणे आपण पाठीमागच्या गळ्याचं माप हे चेक करून घ्यायचं, म्हणजे पाठीमागचा गळा जेवढा असेल त्या पद्धतीप्रमाणे। आता पुढे बघा, पुढे आलो आहोत आपण बंद घडी म्हणजे हुक पट्टीकडून आपण छातीच्या घडीचे छातीचे माप मोजायचं। आता इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे टेप ठेवला, बारा इंचावरती येतो। आता खाली बघा त्याचवरती कटोऱ्याचे माप बघायचं। आता इथे कटोरा बघा साडेसहा इंचाचा कटोरा आहे, तयार साडेसहा इंचाचा कटोरा आहे। अशा पद्धतीप्रमाणे आपण ही मापे मोजून घेतलीत। आता पुढे बघा पुढचा गळा मापायचा। पुढचा गळा टेप हा शोल्डरपर्यंत वरती पकडायचा, खाली जिथे हुक लावला आहे तिथेपर्यंत अशी रेष आखून घ्यायची आणि जिथेपर्यंत आपला टेपची साईज येते किती पण येईल तुमची, सहा येईल साडेसहा येईल त्या पद्धतीप्रमाणे आपण हा पुढच्या गळ्याचं माप टाकायचं। बाही बाही घेर अशा पद्धतीप्रमाणे बाही सरळ ठेवायची आणि जेवढं बाहीचं माप असेल त्या पद्धतीप्रमाणे बाही घेर सॉरी मैत्रिणी बाहीची उंची टाकून घ्यायचं आणि बाही घेर जेवढा आपला बाहीचा घेर असेल त्या पद्धतीप्रमाणे आपण हा बाही घेर टाकून घ्यायचा। आता इथे बघा मैत्रिणींनो काय करायचं, हे माझं माप झालं ब्लाऊजवरून घेतलेली मापे। आता कठोरा कुठे जोडला आहे हे पहिल्यांदा आपण चेक करून घेऊया। वरती अर्धा इंच सोडायचं आणि कठोरा जिथे जोडला आहे तिथे पण एकदा चेक करून घ्यायचं। आता कठोरा आपला जोडलेला आहे पाच इंचावरती, म्हणजे साईडच्या भागावरती ज्यावेळेला आपण आकार देणार त्यावरती त्यांनी पाच इंचावरती कठोऱ्याचं माप टाकून घेतलेलं आहे। अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही कोणत्याही साईजचं ब्लाऊजवरून मापे घेऊ शकता आणि त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही हे करू शकता। आता मी हे घेतलेलं आहे अंगावरून मापे आणि त्या पद्धतीप्रमाणे मी पेपर कटिंग करणार आहे, कारण की हे जे ब्लाऊज दिलेलं आहे ते मला कस्टमरचं बरोबर वाटलं नाही, त्या पद्धतीप्रमाणे इथे मी आता अंगावरून मापे टाक घेतलेली आहेत। आणि बऱ्याचशाच वेळेला हेवी साईज असेल त्यावेळी तुम्ही अंगावरूनच माप घ्यायचं।
आता इथे बघा शोल्डर पूर्ण उंचीचं माप टाकून घेतलं, वरती एक रेष आखून घेतली। शोल्डर मी सहा इंच घेतलेले आहे, मुंडा खोली पण मी सहा इंच घेतलेली आहे। तर तुम्ही म्हणत असाल मैत्रिणींनो एवढी मोठी साईज आहे आणि शोल्डर तुम्ही सहा इंच का घेतली आणि मुंडा खोली सहा इंच का घेतली? तर मैत्रिणींनो इथे बघा सहा इंच म्हणजे थोडंसं जास्तच घेतलेलं आहे, सव्वा सहा इंच घेतलं तरीसुद्धा चालेल। शोल्डर पाठीमागचा गळा माझा साडे दहा इंचाचा गळा आहे, त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही शोल्डर, जर का तुमचा पाठीमागचा गळा हा पाच सहा सात असेल तर तुम्ही शोल्डर इथे साडेसहा इंच घ्या। त्याच्यानंतर छातीच्या घडीचे माप टाकायचं आणि त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं। खाली कमरेकडच्या साईडला तुम्ही बघायचं कंबर आपली जेवढी असेल त्याच्या पुढे अडीच इंच मार्जिन ठेवायचं, कारण एक इंच टक्ससाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिन ठेवायचं। अशा पद्धतीप्रमाणे मी हे बॉक्स हे बघा अशा पद्धतीप्रमाणे ह्या दोन रेषा आखून घेतल्या, छातीच्या घडीचं माप आणि खाली कमरेकडच्या फिटिंगचं माप। आता झालं। आता इथे आपण मुंढ्याचं माप म्हणजे मुंढ्याला आकार द्यायचा आहे। वरून मी तीन इंचावरती म्हणजे मध्य सेंटर काढून घेतला, सहा इंच आपण मुंडा खोली घेतलेली आहे, त्या पद्धतीप्रमाणे सहा इंच शोल्डर घेतलेली आहे। छातीच्या घडीचे माप टाकलं, अठ्ठेचाळीस छाती आहे तर बारा इंच। आता इथे बघा अठ्ठेचाळीस छाती आहे, अंगावरून माप घेतलेलं, तर तुम्ही म्हणाल दोन इंच लुझिंग ठेवायचं नाही मैत्रिणींनो, दोन इंच लुझिंग अजिबात ठेवायचं नाही आहे। पहिल्या मुंड्याचा आकार आपण सव्वा इंचावरून देणार आहोत किंवा पाठ पाठीमागच्या मुंड्याचा आकार, त्याचा मध्य काढून घेतला तीन इंचावरून आणि अशा पद्धतीप्रमाणे पाठीमागच्या मुंड्याचा आकार हा सव्वा इंचावरून आपण सरळ रेषेत न्यायचा नाही तर तो थोडासा खाली आला पाहिजे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे अजिबात कधी सरळ न्यायचा, सरळ नेला तर तिथे शंभर टक्के तुमचा काखेमध्ये फुगा येणार, हे मात्र लक्षात ठेवा मैत्रिणींनो। हेवी साईज आहे, अजिबात दुर्लक्ष करायचं नाही किंवा काय म्हणतात त्याला, कारण की तिथे थोडंसं जर तुम्ही इकडे तिकडे केलात तर तुमचा तिथे हमखास शंभर टक्के फुगा येणार। त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित मापे टाकून चेक करायचा पहिल्यांदा। आता मुंड्याचा आकार आपण मोजून घेऊया। माझा जो मुंड्याचा आकार होतो तो एकवीस इंच होता, त्या पद्धतीप्रमाणे मला साडेदहा इंच तरी पाहिजे आहे। आता साडेदहा इंच, अर्धा इंच लूजिंग चालेल पण जास्त घेऊ नका, जास्त घेतला तर घोळ पडणार, हे शंभर टक्के तितकंच खरं आहे। त्याच्या पद्धतीप्रमाणे ज्यावेळी तुम्ही अंगावरून माप घ्याल त्यावेळी पूर्णपणे मुंड्याचा आकार हा पूर्णपणे गोल सर्कलमध्ये मोजून घ्यायचा। आता आतल्या मुंड्याचा आकार सव्वा इंच सॉरी एक इंच किंवा पाऊण इंच आतमध्ये दिला तरी चालेल आतल्या मुंड्याचा आकार।
हे बघा इथे दिला आहे पाठीमागच्या मुंड्याचा आकार, हा पाऊण इंचावरून आतल्या मुंड्याचा आकार दिलेला आहे। आता वरती आपण गळा रुंदी घेणार आहोत। गळा रुंदी मी अडीच इंच घेतलेली आहे। पुढच्या गळ्याची उंची मी इथे घेतलेली आहे साडेसहा इंच। तयार गळा आपला सहा इंचाचा हवा आहे, जास्त पण त्यांना डीप नको आहे, कारण की जास्त छाती असल्यामुळे अशा पद्धतीप्रमाणे बऱ्याचशाच वेळेला जास्त गळा नको आहे, कारण पाठीमागचा गळा हा डीप आहे। आता पुढच्या गळ्याला आपण हा गोलाकार देऊन घेतलेला आहे। आता योगपट्टी, योगपट्टी मी सव्वा दोन इंचाची घेतलेली आहे। ज्यावेळेला तुम्ही योगपट्टीचं माप टाकाल तर दोन इंच किंवा सव्वा दोन इंचाचीच योगपट्टी घ्यायची, नाहीतर ती छातीवरती चढते बघा योगपट्टी घेतली तर, कारण की कठोरा आपला कमी पडतो आणि छातीवरती ती वरती येते। योगपट्टी खाली अशी बरोबर योगपट्टी आपल्या छातीच्या ह्याच्यामध्ये बसली पाहिजे त्या पद्धतीप्रमाणे, म्हणून योगपट्टी नेहमी अठ्ठेचाळीस पन्नास छातीला दोन इंचाचीच योगपट्टी तुम्ही ठेवायची आहे, नाहीतर ती पूर्णपणे ब्लाऊज घातल्यानंतर तो वरती सरकतो। आता कटोऱ्याचं माप, कठोरा मी सात इंचाचा घेतलेला आहे। मगाची ज्यावेळेला आपण ब्लाऊजवरती चेक केला तो साडेसहा इंचाचा कटोरा होता, पण इथे मैत्रिणींनो मी नाही, मी सात इंचाचाच कटोरा घेणार, कारण की मला सहा साडेसहा इंचाचा तो कटोरा बरोबर वाटला नाही आहे। आता इथे बघा मी पुढच्या मुंड्यापासून अडीच इंचावरती आणि वरून मी साडेपाच इंचावरती अशा पद्धतीप्रमाणे, कारण की अर्धा इंच आपल्या शोल्डरमध्ये जाणार। हे तीन आकार आपल्याला मिळून गेले आणि अशा पद्धतीप्रमाणे हा कठोरा आलेला आहे। हे तीन आकार जोडून घेतले। जोडून घेतल्यानंतर इथे बघा मैत्रिणींनो आपण काय करायचं आहे आता, ज्यावेळेला हां इथे बघा मैत्रिणींनो, इथे आपण पाच इंचावरून आणि अडीच इंच गळा रुंदी केलेली आहे। त्याच्यानंतर काय करायचं आहे मैत्रिणींनो, आता अडीच इंचावरून हा आपण पुढच्या मुंड्यापासून अडीच इंचावरती कठोऱ्याचा कठोरा आपला हा सात इंचाचा आहे। आता योगपट्टी आपली तुम्हाला समजली असेल दोन इंच किंवा सव्वा दोन इंचाची आहे। आता त्याच्यावरती अर्धा इंच घ्यायचं आणि अशा पद्धतीप्रमाणे दोन ते अडीच इंचावरती आपण ही योगपट्टी अर्धा इंच घेऊन अशा पद्धतीप्रमाणे वरती जोडून घ्यायची आहे। हे बघा अर्धा इंचच घ्यायची, जास्त काही घ्यायची गरज नाही आणि योगपट्टी व्यवस्थित पुढे शेप देऊन घ्यायचा। सगळी मापे आपले टाकून झालेले आहेत. आता आपण पहिल्यांदा पेपर कटिंग करून घेऊया, म्हणजे तुम्हाला दोन्ही भाग आपण सेपरेट करून घेऊया. सेपरेट करून झाल्यानंतर कठोरा वाढवून घेऊया आणि पाठीमागच्या भागावरती आपण गळ्याचा आणि टक्सचे पॉईंट टाकून घेऊया. आता इथे योगपट्टी आपण सेपरेट करून घेऊया. ज्यावेळी तुम्ही अस्तरवरती हा भाग ठेवणार तेवढा योगपट्टी फक्त अर्धा इंच वाढवायची, कारण की खालच्या शिलाई मार्जिनमध्ये तुमची योगपट्टी जाते. त्या पद्धतीप्रमाणे योगपट्टी फक्त आपण अर्धा इंच इथे वाढवायची आहे. आता कठोरा हा आपला सेपरेट करून घेऊया.
खूप डिटेलमध्ये मैत्रिणींनो तुम्हाला मी हेच पॅटर्न तुम्ही पन्नास छातीसाठी सुद्धा वापरू शकता, कुठेही काही बदल करायचे नाही। त्या पद्धतीप्रमाणे हेवी साईज आहे, पाठीमागचा गळ्याचा भागही जास्त आहे, त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही हा मी शोल्डर आणि मुंडा खोली हे व्यवस्थित ॲडजस्ट केलेलं आहे। आता इथे साईडचा भाग कट करून झाल्यानंतर अशा पद्धतीप्रमाणे अर्धा इंच वरती घ्यायचं आणि तिरकस शेप देऊन घ्यायचा, म्हणजे फिटिंगच्या साईडला एकदम परफेक्ट येतो। तिकडच्या साईडने आपला भाग हा वरती, हात वरती वगैरे केल्यानंतर बघा मैत्रिणींनो बऱ्याचशाच वेळा उचलला जातो, तर ही, ही गोष्ट होत नाही। ही ह्या बारीक सारीक गोष्टी आहेत, ह्या तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पूर्णपणे डिटेलमध्ये सांगितलेल्या आहेत। अडीच इंच गळा रुंदी, खालची गळ्याची उंची साडेदहा इंच आपली आहे. खालून गळा रुंदी तुम्ही कितीही घेऊ शकता, तीन घ्या, साडेतीन घ्या, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही वाढवू शकता। कारण की मी मगाशीच तुम्हाला सांगितले, अंगावरून माप घेतलेलं त्याच्या पद्धतीप्रमाणे आपण लुझिंग काही ठेवलेलं नाही। जर का डीप कितीही गळा असेल, अकरा साडे अकरापर्यंत जरी डीप गळा असेल तर तुम्ही हेच माप घ्यायचं आहे। शोल्डर उतार इथे द्यायचा आहे। जर का तुम्हाला शोल्डर उताराचा प्रॉब्लेम असेल तर अर्धा इंच शोल्डर उतार इथे द्यायचा, मगाशी आपला द्यायचा राहिला होता तर इथे तुम्ही देऊ शकता शोल्डर उतार अर्धा इंच। आता शोल्डरपासून गळ्याकडे आपण अर्धा इंच अशा पद्धतीप्रमाणे तिरकस स्टेप, अ, टाकून म्हणजे आखून घ्यायची आणि अशा पद्धतीप्रमाणे आपण हा आता खालचे टक्स, खालचे टक्स आपण साडेचार इंचावरती टक्स घेतलेला आहे आणि टक्सची उंची नेहमीच्या पद्धतीप्रमाणे पाच इंच घेतलेली आहे। हे बघा, आता ज्यावेळेला तुम्ही टक्स, अ, हे करणार, शिलाई करणार, त्यावेळेला काय प्रॉब्लेम होतो बघा। ज्यावेळी तुम्ही टक्सची शिलाई करणार अशा पद्धतीप्रमाणे केली तर तो हा भाग खाली सरकतो, त्याच्यामुळे तिथे मी अर्धा इंच हा तिरकस आकार दिलेला आहे मैत्रिणींनो। समजलं मैत्रिणींनो तुम्हाला इथंपर्यंत तरी सगळं? आता आपण कठोरा वाढवूया। आ, जो मगाशी कठोरा निघाला होता तो आहे तसा काढून घ्यायचा आपण दुसऱ्या भागावरती। हं? दुसऱ्या भागावरती काढून झाल्यानंतर इथे बघा आपण खाली कठोऱ्याचा मध्य काढून घ्यायचा आहे आणि दोन्हीकडच्या भागाकडून हुक आयपट्टीकडून एक इंच आणि कठोरा जिथे जोडणार आहोत तिकडून आपण एक इंच अशा पद्धतीप्रमाणे एक एक इंच आपण वाढवून घेतलेला आहे। परत त्याचा मध्य काढला, मध्य सेंटरहून आपण दीड इंच खाली मार्जिन घेतलेला आहे आणि हे तिन्ही पॉईंट आपण जोडून घ्यायचे आहेत। आता तिथे तुम्ही तिरकं वगैरे जायचं नाही, फक्त सरळच जायचं मैत्रिणींनो। एक एक इंच आपण घेतलेला आहे, ते वरती वगैरे असं काही नाही जायचं, तिथून सरळच जायचं आहे। आता गळ्याकडच्या बाजूने फक्त एक दोन रेषा आणि इकडून पण दोन रेषा अशा पद्धतीप्रमाणे आकार फक्त आपण खालीपर्यंत हा जोडून घ्यायचा आहे।
खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो कटोऱ्याची। कोणत्याही साईजचा किंवा कोणत्याही याचा तुम्ही पेपर पॅटर्न करताना अशा पद्धतीप्रमाणे करून पहा। खूप छान असा कम्फर्टेबल आणि व्यवस्थित आपला हा भाग बसतो। खाली जर तुम्हाला गोलाकार हवे असेल तर त्या पद्धतीप्रमाणे तिरकस आहे तिथे गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे। आता इथे बघा दीड दीड इंचाचं मार्किंग केलेलं आहे आणि अडीच इंच मी घेणार नाही आहे, इथे तीन इंचावरती मी कटोऱ्याचा टक्स घेणार आहे, कारण की हा पूर्णपणे फुल बस्टचा कटोरा आहे, हेवी साईज आहे। कमरे आणि छातीमध्ये चार इंचाचाच फक्त फरक आहे, त्या पद्धतीप्रमाणे कटोरीचा टक्ससुद्धा मी इथे तीन इंचाचा घेतलेला आहे। बऱ्याचशाच बारीक सारीक गोष्टी असतात त्या आपण नेहमी, आणि तुम्ही कोणतेही पेपर पॅटर्न घेण्याऐवजी तुम्ही स्वतःहून प्रत्येक पेपर पॅटर्न कट करा, म्हणजे तुम्हाला कळेल की बाबा आपला हा कटोरा कसा आला पाहिजे। जर का तुम्हाला गळ्याचा आकार थोडासा शेपमध्ये हवा असेल तर त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही करू शकता। खूप सुंदर असा आपला कटोरा आलेला आहे मैत्रिणींनो। आता इथे कटोरीचा टक्स घेऊन घेऊया, दीड दीड इंचाचा आणि तीन इंचाचा टक्स मी घेतलेला आहे। तर तुम्हाला मैत्रिणींनो मगाशी काय सांगितलं की कमरेकडे आणि छातीमध्ये हा फक्त आपला चार इंचाचाच फरक आहे, त्या पद्धतीप्रमाणे आपण हे टाकलेलं आहे। जर का जास्तच फरक असेल तर त्या पद्धतीप्रमाणे थोडंसं हे कटोऱ्यामध्ये सुद्धा कमी जास्त करावं लागतं। किती सुंदर आपला कटोरा हा फुगीर आलेला आहे बघा, कुठेही काही नाही आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे हा मी पेपरवरती कट केलेला आहे। जर कार्डशीट पेपरवरती जर केला असता तर तो व्यवस्थित तुम्हाला फुगीर एकदम छान असा दिसला असता। तर पण इथे मी आपला पुढारीच्या पेपरवरती कट केलेला आहे, त्याच्यामुळे तरीसुद्धा तो किती सुंदर असा आपला गोलाकार छान आलेला आहे बघा। हे बघा थोडासा जास्त होतो त्या पद्धतीप्रमाणे, हे बघा कुठेही कमी जास्त पडत नाहीये, बरोबर परफेक्ट येतो जोडल्यानंतर। आता तुम्हाला वाटत असेल की थोडासा तिरका आकार वगैरे, तिरका आकार वगैरे द्यायची काही गरज नाही आहे, कारण की नाहीतर मग छातीवरती तो कठोरा आपला असा योगपट्टी आपली चढली जाणार. आता आपण बाहीचं कटिंग करूया. बाहीचं कटिंग करण्यासाठी पाठीमागच्या मुंड्याचा आकार मी मोजून घेतला, वरती अर्धा इंच सोडायचं आणि पाठीमागच्या मुंड्याचा आकार हा साडे दहा इंच आले आहे जिथे आपली बाहीची. आता इथे बघा बाहीची उंची फक्त बंद घडीवरून आपण बाहीची उंची टाकून घ्यायचं. डबल फोल्डमध्ये मी पेपर घेतलेला आहे, उंचीचं माप टाकून घेतलं आणि तिथे एक आपण सरळ रेषा आखून घेतली. आता तिरकं स्टेप ठेवला, तिरकं स्टेप ठेवल्यानंतर अशा पद्धतीप्रमाणे आपण बघा हा अकरा इंच आपले बा हे बघा अशा पद्धतीप्रमाणे अकरा इंचावरती येतो, त्या पद्धतीप्रमाणे तिथे मी मार्किंग केलं. आता वरून मी कॅप हाईट मोजला, कॅप हाईट मोजल्यानंतर पावणे तीन इंच येतो आणि छातीच्या घडीचे माप टाकलं तर छातीच्या घडीचे माप हे साडेबारा इंच येतो. अशा पद्धतीप्रमाणे आता इथे वरती बघा दोन इंचावरती मी मार्किंग केलं, दोन इंचावरती मार्किंग केल्यानंतर तिथून आपण बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे.
हे बघा, वरून दोन इंचावर आकार घेऊन जिथे आपली साडेदहा ते अकरा इंचाची घडी आली आहे तिथेपर्यंत तो आकार जुळवून घ्यायचा। त्याच्यापुढे आपण दीड इंच शिलाई मार्जिन ठेवलेला आहे, तो आकार आपण सरळ रेषेत न्यायचा। आता पुढच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी अर्धा इंच मी मार्किंग खाली केलेला आहे आणि तिथूनच आकार जिथून दोन इंचावरून आपण आकारचा शेप दिलेला आहे तिथूनच आपण थोडासा आकार वळून घ्यायचा। हा आपला माशाचा आकार म्हणतो आपण, त्या पद्धतीप्रमाणे आपला हा पुढच्या मुंड्याचा आकार तयार झालेला आहे। त्या बाहीघेर बाहीघेर इथे माझी जेवढी असेल तेवढी त्याच्यामध्ये दीड इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेला आहे। तर व्यवस्थित आपण हा पॅटर्न कट करून घेऊया। तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काही शंका वाटली तर कमेंट करून नक्की विचारा। कुठेही काहीही तुम्हाला वाटलं असेल तर नक्की विचारू शकता मैत्रिणींनो। खूप सोपी सिंपल पद्धत आहे ही माझी पेपर पॅटर्न कट करण्याची। आणि तुम्ही दुसरे पेपर पॅटर्न घेण्याऐवजी स्वतः तुम्ही पेपर पॅटर्न कट करा, म्हणजे तुम्हाला इंच इंचमध्ये बारकाईने लक्षात ठेवा कोणत्याही साईजचा पेपर पॅटर्न कट करू शकता। तर मैत्रिणी, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा। चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो तुमचे मनापासून धन्यवाद।